नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालय केज येथे माननीय जिल्हाधिकारी बीड यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप प्रोग्राम अंतर्गत सायकल रॅली आयोजित करण्यात आली होती. सदर स्पर्धेमध्ये शहरातील सरस्वती कन्या प्रशाला, विदा कराड विद्यालय, साने गुरुजी निवासी विद्यालय, स्वामी विवेकानंद विद्यालय इत्यादी शाळेतील विद्यार्थ्यांनी सायकल रॅलीमध्ये सहभाग नोंदवला. सदर उपक्रमास दीपक वजाळे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी स्वतः सहभाग नोंदवून नागरिकांना प्रोत्साहित केले. तसेच तहसीलदार अभिजित जगताप, अंबेजोगाईचे तहसीलदार विलास तरंगे, गट शिक्षणाधिकारी लक्ष्मण बेडसकर यांनी मतदान करण्याविषयी आवाहन केले. सदर कार्यक्रमास नागरिक, विद्यार्थी, कार्यालयीन कर्मचारी व शिक्षकांचा मोठा सहभाग होता. केज शहरातील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव दालन हनुमान ज्वेलर्स, सराफा लाईन, केज. वेगवेगळ्या डिझाईनचे अतिशय आकर्षक दागिने या ठिकाणी मिळतात. एक वेळ अवश्य भेट द्या आणि सोने चांदीचे दागिने तर घ्याच, परंतु जिंका एक लाखाची दुचाकी गाडी.